Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे बाजरीच्या खुसखुशीत खमंग खारोड्या. बाजरीच्या खारोड्या कसं करायचं याची संपूर्ण रेसिपी मी आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर चला तर मग चालू करूयात खारोड्या कसं करायचं ते. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. बाजरीच्या खारोड्या करण्यासाठी मी इथे 2 किलो बाजरी घेतली आहे. बाजरी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाजरी हाताने चोळून चोळून स्वच्छ भरपूर पाणी घेऊन 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायची आहे. जी बाजरी हलकी हलकी आहे ती वर आलेली बाजरी एक चाळणीने वरती काढून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर बाजरी चाळणीत काढून घ्यायची आहे. चाळणीत काढल्यानंतर आपल्याला पाणी नितळल्यावर एका सुती कापडावर काढून घ्यायची आहे. मी इथे बाजरी काढण्यासाठी कॉटनचा गमजा घेतला आहे. तुम्ही कुठलंही कॉटनचं कापड यूज करू शकता. बाजरी 2-3 तास तसंच बांधून ठेवायचे आहे. आपण ज्याप्रमाणे गव्हाची सोजी लावतो त्याप्रमाणेच बाजरीसुद्धा तशीच करायची आहे. बाजरी सोजी लावून दळून आणल्यामुळं त्याचे सर्व कोंडा बाजूला निघतो आणि छान दळले जाते. अशा प्रकारे दळून आणल्यामुळे खारोड्या चांगल्या खुसखुशीत होतात. बाजरी ओली ओलीच दळून आणायची आहे. दळून आणल्यानंतर एक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. जे वर येतं ते सुपाने पाकडून घ्यायचं आहे. 2 ते 3 तासासाठी. 2-3 तास झालेले आहेत. आता आपण बाजरी सोडून बघूयात. बाजरी आता छान फुगली आहे, मस्त ओली ओली झाली आहे. अशीच आता थोडं सुकवून बाजरी दळून आणायची आहे. बाजरी एकदम बारीक दळायची नाही, जाडसर पीठ निघावं असं दळायचं आहे. बाजरी बारीक दळल्यानंतर काय होते माहिती का, खारुड्या गच्च आणि निब्बर होतात, म्हणून पीठ जाडसर काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी दळून आणलेलं पीठ किती जाडसर आहे ते. आता हे पीठ आपण पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. खाली जे पीठ आहे सर्व पीठ याप्रमाणे चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चाळणीवरती किती जाडसर पीठ राहिले आहे. जाडसर कण्या आणि कोंडा आहे. हे सर्व चाळून झाल्यानंतर जे जाडसर पीठ आहे ते आपल्याला सुपाने पाकडून घ्यायचं आहे. वर राहिलेलं जाडसर पीठ आणि हे जे बारीक पीठ आहे ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुपाने आपल्याला कोंडा वेगळा करायचा आहे. हा कोंडा तुम्ही त्याचे पापड किंवा काही करू शकता. सर्व पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण हा जाडसर पीठ आणि कोंडा चाळून घ्यायचा आहे.
आता हे जाडसर पीठ आपण सुपाने पाकडून घ्यायचं आहे. जे कोंडा आहे ते पुढे जातो आणि जाडसर पीठ असतं ते मागे मागे राहते, म्हणून आपल्याला सर्व कोंडा सुपाने काढून घ्यायचा आहे. सर्व पिठामधला चोथा याप्रमाणे सुपाने पाकडून घ्यायचा आहे. सुपाने पाकडल्यामुळे सर्व चोथा बाजूला निघतो आणि पीठ पीठ शिल्लक राहते, म्हणून सुपाने पाकडून घ्यायचं आहे. सर्व पीठ पाकडून झाल्यानंतर दोन्ही पीठं एकत्र करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा चोथा वेगळा केल्यामुळं खारोड्या मस्त खुसखुशीत खमंग होतात. सर्व पीठ पाकडून झालं आहे. तुम्ही बघू शकता चोथा किती निघाला आहे ते. हे दोन्ही पीठं चांगले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्या पिठाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण बुडापर्यंत पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळं पिठामध्ये गाठी अजिबात होणार नाहीत आणि पीठ चांगलं होते. आता हे पीठ एकदम छान झालेलं आहे, खारोड्यासाठी तयार झालं आहे. गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवायचं आहे. पीठ किती आहे त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला पातेल्यात टाकायचं आहे. अगोदर आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे, मगच पाण्याचा अंदाज करता येईल. पीठ मोजून पाहिल्यावर कुकरच्या डब्याने 2 डब्बे झालं होतं, म्हणून पाणी आपल्याला दुप्पट ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मोठी ठेवायची आहे आणि वरती ताट झाकायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आता आपण पिठाला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला पाणी लावायचं आहे. चांगलं पीठ ओलं ओलं झालं पाहिजे. पूर्ण खालीपर्यंत हात घालून घालून पिठाला पाणी लावायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं राहणार नाही. सर्व पिठाला पाणी लावून झालेलं आहे. 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण वरती ताट काढून बघूयात पाण्याला उकळी आली आहे का ते. मी डब्याने 5 डब्बे पाणी, डब्बा पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. मी इथे कोथिंबीर, लसूण, जिरे, लाल तिखट, मीठ आणि तीळ घेतला आहे. पाण्याला उकळी आली की हे सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाणी लावून घेतलेलं पीठ टाकायचं आहे. पीठ एका हाताने टाकायचं आहे आणि एका हाताने पळीनं गरगटायचं आहे, म्हणजे गाठी होत नाहीत. सर्व पीठ टाकून झाल्यानंतर दोन्ही हाताने चांगलं गरगटून घ्यायचं आहे. पार बुडापासून हलवायचं आहे. पीठ चांगलं गरगटून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, कारण खाली करपत नाही. आणि आता वरती एक ताट झाकून घ्यायचं आहे. पीठ एकसारखं छान गरगटलं गेलं आहे. आता आपण सर्व पळीचं पीठ काढून वरती ताट झाकून ठेवायचं आहे. पिठात अजिबात गाठी झाल्या नाहीत, कारण वेळेवर गरगटल्यामुळं गाठी होत नाही.
पातेल्यावर आपल्याला एक ताट झाकायचं आहे 5 ते 7 मिनिटासाठी. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. पिठाला चांगली वाफ येत आहे. पीठ आता आपण पुन्हा एकदा पळीनं बुडापासून गरगटून घ्यायचं आहे. 2-3 वेळेस आपल्याला अशा प्रकारे गरगटून घ्यायचं आहे आणि ताट झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ शिजल तसं तसं घट्ट होत आहे. पीठ चांगलं गरगटायचं आहे, कारण बुडापासून गरगटल्यावर वरचंसुद्धा पीठ चांगलं मिक्स होते, म्हणून 2-3 वेळेस चांगलं बुडापासून गरगटून घ्यायचं. पातेल्यातली पळी काढून वरती आपल्याला अजून एकदा 5 मिनिटासाठी ताट झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहेत, पीठ चांगलं शिजलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 वाटी कोथिंबीर घालून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला पाहिजे तसं शिजलं आहे, मस्त वाफ येत आहे. आता आपण याच्या खारुड्या घालून घ्यायच्या आहेत. पातेल्याचा गॅस आता एकदम बंद करून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे पितळेचा शेवगा घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चकलीची ताटली घालायची आहे आणि शेवग्याला पूर्ण आतून पाणी लावून घ्यायचं आहे, कारण पीठ चिकटणार नाही. पळीने शेवग्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर व्यवस्थित शेवगा पुसून आपल्याला वरती झाकण लावून खारुड्या करायच्या आहेत. आपण चकली करतो त्याप्रमाणे त्याचे छोटे छोटे एडे घालून घ्यायचे आहेत. आपल्याला पाहिजे तसे लहान मोठ्या साईजचे तुम्ही करू शकता. ह्या चकल्या झाल्यानंतर 2 दिवस आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. पीठ शिजले का नाही ते कसं ओळखायचं? हाताला थोडं पाणी लावायचं आणि हातामध्ये थोडं पीठ घेऊन बघायचं की हाताला जर चिकटलं तर पीठ शिजलं नाही असं समजायचं आणि जर नाही चिटकलं तर पीठ शिजले असं समजायचं. एका शेवग्यामध्ये जवळपास 8 ते 10 चकल्या होतात. याप्रमाणे सर्व चकल्या घालून घ्यायच्या आहेत. खारुड्या करण्यासाठी मी घरातच एक जाळी घेऊन त्याच्यावरती एक पांढरं कापड टाकलं आहे आणि फॅनच्या हवेलाच करत आहे. करून झाल्यानंतर ते सर्व उन्हामध्ये नेऊन ठेवायचं आहे. बाजरीच्या खारुड्याची रेसिपी खूप सोपी आहे, पण थोडाफार आटापिटा करावा लागतो. ते खारुड्या घालून ही जाळी पूर्ण भरत आली आहे. आता आपण ही झाल्यानंतर दुसऱ्या कपड्यावर करणार आहोत. समजा जर वाळवणाचे पदार्थ करण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेला बसून करू शकता आणि नंतर ते पुन्हा उन्हात वाळवू शकता. जाळी पूर्णपणे भरली आहे. आता आपण एका दुसऱ्या कपड्यावर घालणार आहोत. पूर्वीप्रमाणे याच्यावर सुद्धा तशाच खारुड्या करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता 2 किलोमध्ये किती खारुड्या झाल्या आहेत ते. आता आपण थोडं पीठ उरलं आहे त्याच्या हाताने खारुड्या करून घेणार आहोत.
हाताने खारोड्या करायला खूप वेळ लागतो, म्हणून मी इथे शेवग्यानी सर्व खारोड्या केल्या आहेत. तुम्ही बघू शकता 2 किलोमध्ये किती खारोड्या होतात ते. ह्या खारोड्या चांगलं उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. बाजरीच्या खारोड्या ह्या दुपारी टाइमपास म्हणून शेंगदाणे आणि खारोड्या खायला खूप छान लागतात. तसेच तुम्ही खिचडीसोबत जेवण करताना सुद्धा खाऊ शकता. खारोड्या पूर्णपणे आता वाळलेल्या आहेत. आता तुम्हाला मी तळून दाखवते खारोड्या कशा होतात ते. तेल तापलं आहे, तेलामध्ये चार चार खारोड्या टाकून तळून घ्यायच्या आहेत. खारोड्या चांगलं खालीवर करून घ्यायच्या आहेत. तळलेल्या खारोड्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे सर्व खारोड्या तळून घ्यायच्या आहेत. खारोड्या खूप खुसखुशीत खमंग झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा याप्रमाणे खारोड्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे लक्षात येईल खारोड्या कशा केल्या ते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा. बाय.